नमस्कार, मी गणेश कडलग. आपले Maharashtra News Live 24, आवाज सर्वसामान्य माणसाचा मध्ये मनापासून स्वागत. आपण पाहत आहात आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी.
नमस्कार.
जय हिंद.
जय हिंद. पोलीस मित्र युवा महासंघ या संघटनेच्या बद्दल खूप मोठा गदारोळ सोशल मीडियावरती आम्हाला पाहायला मिळतोय की पोलीस मित्र युवा महासंघ ही संस्था नक्की कोणाची आणि त्या बाबतीत सोशल मीडियावरती जे काही आम्हाला पाहायला मिळते की त्याच्याबद्दल नक्की रजिस्टर संस्था ही कोणाची आहे, त्याबद्दल आपण आपल्याबरोबर बातचीत करण्यासाठी आहेत पोलीस मित्र युवा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष प्रवीण बोबडे साहेब. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की नक्की पोलीस मित्र युवा संघ ही संघटना कोणाची आहे?
जय हिंद. मी प्रवीण पुरुषोत्तम बोबडे, पोलीस मित्र युवा महासंघ संस्थापक अध्यक्ष. माझी संस्था रजिस्टर आहे. माझ्या संस्थेचा नंबर आहे 0000519/204. या संघटनेचं रजिस्ट्रेशन धर्मदाय आयुक्तांनी दिलेलं आहे. या संघटनेला धर्मदायानी परमिशन दिली असल्यामुळे कुठल्याही सोशल मीडियाच्या अफवावर कुणीही विश्वास ठेवू नये. प्लस मी याच्यामध्ये काय केलं, एक महिन्यापूर्वी संस्थेला मी प्रभात पेपरला संस्थेची पूर्ण बातमी दिली होती की पोलीस मित्र युवा महासंघ ही माझी संस्था आहे. त्यात ज्योती पाटीलचं मी नाव घेतलं होतं की ज्योती पाटील व प्रवीण बोबडेची ही संस्था आहे, याचा कोणीही वापर करू नये. जर कोणाला ऑब्जेक्शन होतं तर यांनी प्रभात पेपरच्या ऑफिसमध्ये जाऊन ऑब्जेक्शन घ्यायला पाहिजे होतं. आतापर्यंत कोणी ऑब्जेक्शन घेतलं नाही. मी ऑफिसचं ओपनिंग केल्यानंतर ऑब्जेक्शन का सुरू झालंय? आणि लोक सांगतात की ती संघटना खोटी आहे, पण माझी कुठलीही प्रकारची संचालित संस्था नसून धर्मादायानी मला डायरेक्ट परमिशन दिलेली आहे पोलीस मित्र युवा महासंघ नावानी. प्लस माझ्या आयडीवर जे सिम्बॉल आहे ते सिम्बॉल दिल्लीवरून रजिस्टर केलेले आहेत. मी माझे कॉपी राईट केलेले आहे, पॅटर्न बनवलेलं आहे, मी फ्लॅग केलेलं तयार केलेलं आहे. हे सर्व माझ्या रजिस्टर आहे. याचे सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट ज्याला कोणाला बघायचे असेल त्यांनी आळंदी पद्मावती रोड गंधर्व मंगल कार्यालयासमोर ऑफिस आहे, तिथे येऊन त्यांनी ते कागद बघावे. माझं याच्यात कुठलाही खोटा उद्देश नाही. माझं पोलीस मित्र संघटना उघडण्याचा एकच उद्देश आहे की संघटनेच्या मार्फत लोकांना समाजसेवा मिळावी, दोन पैसे त्यांचा फायदा व्हावा आणि पोलिसांसोबत पोलिसांना आपली मदत व्हावी. आज कोरोना काळात प्रत्येकाने पाहिलेले पोलिसांना एकट्याला किती काम करायला लागतंय. पोलिसांना आज थोडी आपली मदत झाल्यानंतर काय फरक पडतो. आज मी शिर्डी सारखे देवस्थान, निमगाव, थेऊर या देवस्थान सारख्या ठिकाणी मी बंदोबस्त देतो. आज तिथल्या लोकांना माझी गरज भासती. पोलीस प्रत्येक ठिकाणी येऊ शकत नाही. आज संघटना उघडायचा उद्देश काय असतं की बाबा थोडीफार आपण मदत करू शकतो. बरं, वाहतूक आज ट्रॅफिक तुम्ही प्रत्येक जण बघताय, ट्रॅफिक किती आहे. जे माझे सदस्य आहेत त्यांनी रस्त्यावर आपला आयडी कार्ड घालून ट्रॅफिकचं काम प्रॉब्लेम सॉल्व्ह करून जातात. माझी कुठलीही प्रकारची फ्रॉड संघटना नाहीये, खोटेपणा माझ्यामध्ये नाहीये. ज्याला कोणाला खोटेपणा वाटत असेल त्यांना मी डॉक्युमेंट सादर करू शकतो पेपर. आणि आज न्यूज चॅनलला मी बातमी देतो तर न्यूज चॅनल सरांकडे मोनर बदलले सरांना मी टोटल डॉक्युमेंटचे सेट दिलेले आहेत. प्लस जे लोकांनी मीडियामध्ये टाकलं आहे त्यांचे सुद्धा मी जाणून पेपर काढले, ते पण मी तुमच्याकडे जमा केलेले आहे. तुम्ही आज चॅनलवर सादर करू शकता की खरं कोण खोटं कोण. माझी संघटना कुठे आहे? मी सर्वांना आव्हान करतो की तुम्ही कोणत्याही अफवावर बळी पडू नका आणि तुम्ही सरळ माझ्या संघटनेच्या ऑफिसमध्ये या. मुख्य ऑफिस आळंदीमध्ये आहे. मी तुम्हाला सगळं खरं खोटं करून देऊ शकतो.
जी दुसरी एक संघटना आहे की पोलीस मित्र युवा महासंघ संचालित म्हणून, त्याविषयी तुम्ही काही कोणाशी काय दाद मागणार, त्यांच्यावर काही तक्रार दाखल करणार आहात का?
सर, एक गोष्ट महत्वाची मला अशी वाटते की शिक्षण संस्था रजिस्टर असती तर त्याच्यात जर तुमच्या घटनेमध्ये जर उल्लेख असता की पोलीस मित्रांना तुम्ही काम करावं शिक्षण संस्थेच्या तुमच्या घटनेमध्ये, तर तुम्ही संचालित करू शकता. ओके, तुम्ही याच्या आधी संचालित केले मला मान्य आहे, पण संचालित संस्था केल्यानंतर जर आता माझी संस्था त्या नावाने रजिस्टर आहे तर माझी संस्था धर्मादाय म्हणून रजिस्टर आहे, ती तुम्ही आता नाव वापरू शकत नाही. प्लस तुम्ही जे सिम्बॉल टाकले आहे, तुम्ही ते ओरिजिनल पोलिसांचे सिम्बॉल टाकले आहेत, ते तुमच्याकडे रजिस्टर आहेत का त्यांनी टाकून द्यावे. ती माझी संघटना आहे, मी ती चालवतो. मला दुसऱ्या संघटनेबद्दल वाईट बोलायचं नाहीये. त्यांची संस्था त्यांनी कशी चालवली ते प्रकार करावा. पोलीस मित्र युवा महासंघ हे माझे नाव आहे आणि याची पेपरला बातमी सुद्धा मी दिलेली आहे.
आता नवीन जे कार्यकर्त्यांना समजा तुमच्यामध्ये सहभागी व्हायचे असेल तर त्यांना तुम्ही काय कुठं भेटायचं, काय कागदपत्र पाहिजे, त्याविषयी थोडी माहिती सांगा.
सर, गव्हर्नमेंटनी सर्वात पहिले आधार कार्ड हे महत्वाचे बनवलं आहे. आपण आधार कार्डवर काय करतो की त्या माणसाच्या नावावर कुठली पोलीस कंप्लेंट वगैरे, कुठला त्याचा गुन्हा दाखल आहे का, हे सगळं चौकीत तुमचं अटॅच असतं. आपण आधार कार्डवरून ते सर्वात पहिले चेक करतो तुमचा गुन्हा आहे का ते. आधार कार्ड घेणं, त्यांचे एक फोटो घेणं, त्यांना आपण आयडी बनवून द्यायचं काम करतो. आणि ज्यांना कोणाला समजा माझ्या संस्थेत काम करायची इच्छा असेल त्यांनी आळंदी पद्मावती रोड गंधर्व मंगल कार्यालय समोर येऊन तिथं माझ्या संघ संपर्क साधावा. त्या ऑफिसमध्ये सकाळी 10 संध्याकाळी 7 वाजेपर्यंत ऑफिस चालू असते. कधी पण या तुम्ही आणि कुठलीही समस्या नसू द्या. असंच नाही की आपण पोलीस मित्र फक्त पोलिसांनाच मदत करतो, आपण देवस्थान, नगरपालिका, वाहतूक पोलीस या सगळ्यांना मदत करतो. प्लस तुमच्या कुठल्या समस्या असतील तर त्या समस्या सुद्धा सोडवायचा आपण प्रयत्न करतो. आणि आपण कुठलंही काम करताना पत्रकार, पोलीस यांना विश्वासात घेऊन कामं करतो. हे संघटना अशी नाही की आम्ही इथं आणि तुम्ही कुठं बाहेरच्या गावात राहिला.
हा, बरोबर.
आमच्या कार्यकर्त्यांना जेव्हा कुठली गरज लागल अर्ध्या रात्री फोन केल्यानंतर मी हजर होईल. आळंदीत ऑफिस तर 10 ते 7 चालू आहे. माझा नंबर पण आहे, माझा नंबर आहे 9260456579. मला कधी पण कॉल करा, मी तुमच्याकरता हजर आहे.
धन्यवाद.